कोपरगाव नगर परिषद निवडणुकीवर आलेली संभ्रमाची स्थिती अखेर दूर झाली असून मतदान पूर्वनिश्चित तारखेलाच म्हणजे 20 डिसेंबर रोजी घेण्यात येणार आहे. तसेच 21 डिसेंबर रोजी मतमोजणी व निकाल जाहीर करण्यात येणार असल्याचे निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आज दिली. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.
दिनांक 29/11/2025 रोजी ज्या नगर परिषदांमध्ये अध्यक्षपदासाठी आणि सदस्यपदांसाठी ज्या ठिकाणी अपील दाखल झालेला असेल, त्या अपिलामुळं की सदरची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती स्थगित करण्यात यावी असा 29/11ला एक पत्र देऊन आयोगानं सांगितलेलं होतं. त्यानुसार आज आपल्याकडे 21 तारखेला जे काही अपील झालेलं होतं आणि 24 तारखेला त्या अपिलाचा कोर्टानं आपल्याला निर्णय दिलेला होता. कोर्टाच्या अपिलाच्या निर्णयानुसार 3 दिवसाची मुदत ही माघारीसाठी आवश्यक होती, परंतु निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार म्हणजेच नगरपालिका निवडणूक नियम 1966च्या नियम 17(1)(ब) नुसार कार्यवाही न झाल्यामुळं सदरची निवडणूक ही स्थगित करण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने घेतलेला आहे आणि त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी सुधारित कार्यक्रम घोषित करायचा आहे. 4 तारखेला जिल्हाधिकारी सुधारित कार्यक्रम घोषित करतील आणि त्यानुसार पुढचा जो निवडणुकीची प्रक्रिया आहे ती चालू ठेवण्यात येईल. धन्यवाद.